Maratha आरक्षणासाठी मनोज जरांगे यांची काल सातारामध्ये शांतता रॅली होती. या शांतता रॅली दरम्यान आंदोलकांना संबोधित करत असताना मनोज जरांगे पाटील यांची प्रकृतीला त्रास जाणवू लागल्यामुळे त्यांच्यावर मुक्कामी हॉटेलमध्ये तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली उपचार सुरू करण्यात आले. डिहायड्रेशनचा त्रास होत असून त्यांना सलाईन लावण्यात आले होते. तसेच त्यांचा रक्तदाब व ई सी जी नॉर्मल असल्याचे डॉक्टरांकडून सांगण्यात आले. दरम्यान जरांगे पाटील यांच्या प्रकृतीची काळजी घेण्यासाठी डॉक्टरांचे एक पथक करण्यात आले असून हे पथक त्यांच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून आहे, असे संयोजकांनी सांगितले. सातारा प्रतिनिधी Vishal Pawar, bureau report, Loksamrat Maharashtra news.